आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अधिकाऱ्यांच्या शाळा भेटीच्या संदर्भातला आहे. दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024 या कालखंडामध्ये शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची शाळा भेट होणार आहे. या शाळा भेटीचं मागचं नेमकं प्रयोजन काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं 29 जुलै 2024 आणि पत्राचा विषय आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक 1/8/2024 ते दिनांक 31/8/2024. परिपत्रकाचे भाग 1 आणि भाग 2 असे दोन भाग आहे. सुरुवातीला आपण भाग 1 जाणून घेऊया. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचं शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागांतर्गत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरिता विविध योजना राबविल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26/7/2024 रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट 2024 मध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबविण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानांतर्गत दिनांक 1/8/2024 ते दिनांक 31/8/2024 या कालावधी दरम्यान परिशिष्ट अ मध्ये जोडल्याप्रमाणे शाळांचे निरीक्षण करावयाचे आहे व अहवाल सादर करावयाचा आहे. या अभियानाची कार्यदिशा काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अभियानादरम्यान पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेट करणे, तदनंतरच्या 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे, तदनंतरच्या 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे, आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाज करणे, उर्वरित 3-4 दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेट करणे, अनुक्रमांक 1 मध्ये नमूद प्रमाणे कार्यवाही करणे.
सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करणे असं या ठिकाणी दिलेलं आहे. वरील मोहिमेसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकारे उद्दिष्ट ठरवून द्यावे. संबंधितांनी वरील मुद्द्यांवर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. त्यांच्या लगतच्या पर्यवेक्षणीय अधिकारी यांनी स्वतःचे उद्दिष्टांव्यतिरिक्त त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेल्या निरीक्षण शाळांची आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना योग्य प्रकारे पोहोचत आहे काय याची खातरजमा होणे आवश्यक आहे. त्यानंतरचा भाग 2 काय आहे तेही आपण स्क्रीनवर पाहू शकतात. पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच विविध माननीय लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने, अर्ज प्राप्त होत असतात. अशा अर्जांवर, निवेदनावर वेळेत कार्यवाही होण्यास्तव विभागाचे 250 पेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कायद्यांतर्गत घोषित केलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्व स्तरावर देण्यात येतात. या सर्व सेवा लाभार्थ्यांना विहित वेळेत मिळाव्यात असे अपेक्षित आहे. याकरिता दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024 या दरम्यान कार्यालयीन प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा आढावा घेण्यात यावा. या अनुषंगाने काही महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, असं माननीय आयुक्त शिक्षण यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.